हॅलो, झालं का जेवण वगैरे? आम्ही जेवायला बसलो बघा. मी आज दाखवते तुम्हाला आणि संध्याकाळचं जेवण काय काय बनवले हे बघा. मस्त शेवगे शेंगची भाजी बनवले आणि लिंबूचं लोणचं आहे, माझी भाऊजाई आणले गावावरनं, आणि कांदा, टॅमॅटो, त्याचं सलाड आणि एक हिरवी मिरची मला आवडते खायला. भाकरी आहेत, भात. चला मस्त जेवूया, मस्त झोपूया. तुमचं झालं ना जेवण? चला जेवून घ्या. हे बघा आमची बसलेत, पण कपडे नाही घातले ते <laughs> बन्यांवर आहे, नको दाखवू बोलतात पोरं माझी. बघा मुलगी पण आहे, ती पण शॉर्ट घातली ना कपडे म्हणून नको बोलते. <laughs> मीच एकटी गाऊन घातलेले म्हणून दाखवते. चला जेवून घ्या. झालं आता जेवण. आता वाजले रात्रीचं 10:30. आता झोपणार. सकाळी उठायचंय, डबा वगैरे बनवायचं, लवकर झोपायचं. चला तुम्ही पण झोपून घ्या, काळजी घ्या, पाणी वगैरे उकळून प्या. लई लोकाला टायफॉइड आणि मलेरिया व्हायला लागले, तर बघा काळजी घ्या. फॅमिलीमध्ये कुणाला काही झालं ना तर एकमेकाला होऊ शकतोय. चला गुड नाईट, बाय, शुभरात्री. झालं आता जेवण. आता वाजले रात्रीचं 10:30. आता झोपणार. सकाळी उठायचंय, डबा वगैरे बनवायचं, लवकर झोपायचं. चला तुम्ही पण झोपून घ्या, काळजी घ्या, पाणी वगैरे उकळून प्या. लई लोकाला टायफॉइड आणि मलेरिया व्हायला लागले, तर बघा काळजी घ्या. फॅमिलीमध्ये कुणाला काही झालं ना तर एकमेकाला होऊ शकतोय. चला गुड नाईट, बाय, शुभरात्री.